Smart Solapurkar नमस्कार. मी आत्ता आहे विजापूर रोड परिसरामध्ये आणि हा जो समोर एरिया दिसतो हा आहे अमृतनगर. आणि आत्ता सोलापूर महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं रस्ते अ, सगळे साफ केले जात आहेत, स्वच्छ केले जात आहेत आणि आत्ता जे कॉलन्या आहेत किंवा अपार्टमेंटचा एरिया आहे त्या परिसरामध्ये सुद्धा जाऊन अ, सोसायट्यांमध्ये सुद्धा जाऊन स्वच्छता केली जात आहे. या ठिकाणी महानगरपालिकेचे अधिकारी आपल्याला दिसून येत आहेत. अ, समोर खुर्चीवर एक मॅडम आपल्याला दिसतात, त्या आहेत सोलापूर महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्त. त्या आपल्याला दिसत आहेत खुर्चीवर बसलेले, त्यांच्यासोबत लहान मुलगा आहे. मुलाला सोबत घेऊन त्या ड्युटी करतायत, अ, आपलं कर्तव्य पूर्ण करतायत. मुलाकडे मुलालाही सांभाळणं आणि ड्युटी करणं अशा पद्धतीचं त्यांचं डेली रुटीन सुरू आहे. सोलापूर महानगरपालिका प्रशासनाने खरंच मनावर घेतलेलं आहे सोलापूरला स्वच्छ करण्यासाठी. अ, महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले मॅडम, अतिरिक्त आयुक्त रवी पवार सर आणि त्यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक आयुक्त, इतर अधिकारी यांची टीम अतिशय सुंदररित्या सोलापुरात काम करते. अ, सोलापूरला स्वच्छ सुंदर करण्यासाठी ही लोकं प्रयत्न करतात आणि काही नागरिकांशी सुद्धा या ठिकाणी संवाद साधत आहेत. अ, आपल्या मुलाला सांभाळत आहेत, सोबतच नागरिकांशी संवाद साधत आहेत आणि इथं जी काही स्वच्छता मोहीम सुरू आहे त्याच्यावर ते लक्ष ठेवून आहेत की कशा पद्धतीनं महानगरपालिकेचे जे स्टाफ आहे ते स्वच्छता मोहिमेमध्ये काम करत आहे किंवा त्यांच्यावर कंट्रोलिंग करण्याचं काम ते करत आहेत. सोलापूर शहराच्या वेगवेगळ्या भागामध्ये स्वच्छता मोहीम सुरू आहे. अ, सहाय्यक आयुक्त मॅडम यांचा हा छोटासा चिमुकला या सोबतच त्यांच्या आहे. कायम अ, ड्युटीवर असताना आपल्या मुलाकडे स- मुलाला लक्ष देत आणि या आपलं कर्तव्य पूर्ण करत आहेत. घनकचरा विभागाचे जे काही सगळे स्टाफ आहेत त्यांच्याकडनं अ, हा सगळा परिसर स्वच्छ करून घेतला जात आहे. अमृतनगर आर टी ओ परिसरातला हा सगळा एरिया आहे. या ठिकाणी पूर्ण अंतर्गत रस्तेसुद्धा स्वच्छ करून घेतले जातात. आता आपण अ, सहाय्यक आयुक्त मॅडम जे आहेत त्यांच्याशी सुद्धा संवाद साधणार आहोत की कशा पद्धतीने ही मोहीम सुरू आहे. नमस्कार, अ, सहाय्यक आयुक्त मगर मॅडम आता सोबत आहेत, तर त्यांना विचारूया कशा पद्धतीने ही मोहीम सुरू आहे. मॅडम नमस्कार, काय सांगाल कशा पद्धतीने सोलापुरात स्वच्छता मोहीम सुरू आहे?
सध्या स्वच्छता मोहीम टू पॉईंट झिरो ही सोलापूर महानगरपालिकेकडून सुरू आहे. सदर मोहीम ही महापालिकेच्या आयुक्त मॅडम अ, माननीय शीतल तेली मॅडम तसेच अतिरिक्त आयुक्त रवी पवार सर आणि आमचे नियंत्रण अधिकारी श्री लोकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत उत्तम पद्धतीने चालू आहे. यामध्ये झोनचे तांत्रिक सेवक असतील किंवा अ, घनकचरा विभागाचे आमचे सी एस आय नागटिळक साहेब असतील आणि त्यांची पूर्ण टीम असेल, यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्तम पद्धतीने सोलापूर स्वच्छतेचं काम सध्या सुरू आहे.
अ, कशा पद्धतीचा कचरा दा- जास्त दिसून येतोय तुम्हाला?
अ, सध्या आपण विचार केला तर अजोरा असेल वेगवेगळ्या प्रकारचा, तसेच अ, पालापाचोळा असेल, असे विविध प्लास्टिक असेल, अशा विविध प्रकारचा यामध्ये आपल्याला कचरा दिसून येतो.
प्लास्टिक. या निमित्तानं नागरिकांना काय आवाहन करता येईल आपल्याला?
म्हणजे महापालिकेकडून आमचं हे आव्हान असेल की आमच्या विभागाकडून असेल किंवा पालिकेकडून असेल, आम्ही जास्तीत जास्त स्वच्छता ठेवण्याचा प्रयत्न करू. कचऱ्याचे जे काही स्पॉट असेल ते आम्ही क्लिअर करण्याचा वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आमचा प्रयत्न चालू राहील.
हो मॅडम, तुमचं जे काही तुम्ही कर्तव्य बजावताय, सोबतच तुमचा हा चिमुकला पण दिसून येतोय, कशा पद्धतीने हे सगळं तुम्ही मॅनेज करताय?
खरं तर एक महिला म्हणून घर आणि ऑफिस हे सांभाळताना खूप तारेवरची कसरत आहे, कारण याला एवढ्या सकाळी घेऊन येणं हे माझ्यासाठी पण खूप मोठं आव्हान आहे, कारण याचं सकाळी उठण्याचं टायमिंगच खरं तर दहा वाजता आहे, तरी पण मी सकाळी ह्याला लवकर उठून आहे असं घेऊन येत आहे. पण तरी पण ही नोकरी ही मी स्वतः स- स्वीकारलेलं एक गोष्ट आहे, त्याच्यामुळे मी ही दोन्हीचं मी बॅलन्स करून चालत आहे.
येस, Smart Solapurkar digital मीडियाच्या वतीनं तुमच्या सगळ्या महानगरपालिका प्रशासनाचं आणि वैयक्तिक तुमचं सुद्धा खूप कौतुक आहे, कारण अ, कर्तव्यामध्ये तुम्ही कुठल्याही पद्धतीचं कमीपणा येऊ देत नाही, त्या पद्धतीने तुमचं काम सुरू आहे. धन्यवाद madam.
Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
Mayur classic A C banquet hall अब शादी के लिए मिलेगा सिर्फ एक लाख रुपए में. Mayur classic A C banquet hall, Jule, Solapur. Management by Spice and Ice Events.